विंदा करंदीकरांची कविता आहे मृदगंधमधली प्रेम करावे असे परंतु. सुरुवातीला आपण ही कविता वाचूया आणि त्याचा रसस्वाद करायचा प्रयत्न करूया. पहा, तुम्हाला पण आवडेल हे. हिरवे हिरवे माळ मोकळे, हिरवे हिरवे माळ मोकळे, ढवळ्या ढवळ्या त्यावर गाई, प्रेम करावे अशा ठिकाणी विसरून भीती विसरून घाई. काय म्हणतात पहिल्या कडव्यामध्ये? हिरवे हिरवे माळ मोकळे, ढवळ्या ढवळ्या त्यावर गाई, प्रेम करावे अशा ठिकाणी विसरून भीती विसरून घाई, प्रेम करावे रक्तामधले, प्रेम करावे रक्तामधले, प्रेम करावे शुद्ध पशुसम, शतजन्माच्या अवसानाने रक्तामधली गाठावी सम. काय म्हणतात पा, रक्तामधली गाठावी सम, प्रेम करावे मुके अनामिक. पुढे म्हणतात प्रेम करावे मुके अनामिक, प्रेम करावे होऊन या तृण. हा काय म्हणतात? प्रेम करावे मुके अनामिक, प्रेम कराया होऊन या तृण, प्रेम करावे असे परंतु प्रेम करावे हे कळल्याविना, हे कळल्याविना. पहा किती सुंदर कविता आहे याच्यामध्ये. आता याचा जर तुम्ही अर्थ काढायचा प्रयत्न केला तर बऱ्याच वेळा तो अर्थ तो म्हणजे कवीला जसा अनुभव आला आहे तसं जर तुम्ही काढायचा प्रयत्न केला तर तुम्हाला तेवढा आनंद देत नाही कविता. परंतु त्या कवितेला जर तुमच्या जीवनाला म्हणजे समारोप केलात, म्हणजे तुम्ही त्याला स्वतःला जर एक पाहिला त्या कवितेमध्ये, तर मे बी होऊ शकतं की त्याचा आनंद तुम्हाला खरंच मिळू शकतो. पहा, हेच असतं रसस्वादाचं खरा म्हणजे मिनिंग म्हणू शकता किंवा तुम्हाला काय वाटतं नेमकं असा भाग त्याच्यामध्ये असतो. तर काय म्हणतात पहिल्या ओळीमध्ये ते किंवा पहिल्या कडव्यामध्ये, हिरवे हिरवे माळ मोकळे, ढवळ्या ढवळ्या त्यावर गाई, प्रेम करावे अशा ठिकाणी विसरून भीती विसरून घाई. त्यांनी काय म्हटलं पा, प्रेम म्हणजे एक प्रकारचा चटकन होणारा काही अपघात नाही. बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की प्रेम काय आहे की कधी होतं काही सांगता येत नाही असं म्हटलं जातं. पा म्हणजे ते प्रेम नाही, मग आकर्षण आहे. काय आहे पा, तसं जर होत असेल तर ते प्रेम नाही, आकर्षण आहे. कारण लगेच होतं, लगेच डोळ्याला काहीतरी. पा एक साधी गोष्ट आहे, जे आकर्षण आहे ना ते डोळे भरून येतं, परंतु प्रेम आहे ना ते हृदय गदगद करतं. तर आकर्षणामधला हाच फरक आहे. म्हणजे ते आकर्षण काही वेळापुरतं असतं, मग एखाद्या व्यक्तीला पाहिल्यानंतर किंवा त्याची स्टाईल वगैरे पाहिल्यानंतर मे बी होऊ शकतं तसं है ना, परंतु ते आकर्षण असतं. काही दिवसांना मग संगत राहिल्यानंतर कळतं की हे आकर्षणच होतं म्हणून. परंतु प्रेम असं ना हृदय गदगद भरून आणतं. म्हणून ते म्हणतात पा प्रेमाच्या ठिकाणी घाई गडबड नसते. ते म्हणतात प्रेम करावे अशा ठिकाणी विसरून भीती विसरून घाई. जिथं भीती नाही ना घाई नाही. जसं की हे गाया है ना, जे माळ मोकळं आहे पूर्णपणे एकदम खुलं माळ आहे, तर तिथं गाया कशा चरतात पा, एक निवांतपणे चरतात, म्हणजे तृप्त होतात, मन तृप्त होतं त्याच्यामुळे. मग तिथं प्रेम अशाच ठिकाणी होतं पा, जिथं भीती नसते घाई नसते, अशाच ठिकाणी प्रेम होत असतं. असं हे पहिल्या ओळीमध्ये तुम्हाला म्हणताना पाहायला मिळतात. पुढं असं बी म्हणतात पा, प्रेम करावे रक्तामधले, आतून असलं पाहिजे. प्रेम करावे रक्तामधले, प्रेम करावे शुद्ध पशुसम, शतजन्माच्या अवसानाने रक्तामधली गाठावी सम. पहिल्या तर ओळीमध्ये म्हणतात पा कसं असलं पाहिजे, ते रक्तातून असलं पाहिजे, रक्तामधलं असलं पाहिजे, बाहेरून नाही. बाहेरून दिसतं ते प्रेम नसतं. ठीक, हे तर साधी ओळ आहे त्याच्यामध्ये की बा जेव्हा आपण बाहेरच्या जगामध्ये प्रेम हुडकण्याचा प्रयत्न करतो ते प्रेम प्रेम नसतं. कारण प्रेमाची जी परिभाषा आहे ती परिभाषा देण्या घेण्याची ठरलेली आहे. म्हणजे तुम्ही मानवी जीवनामध्ये गेला तर तू प्रेम कर, मी प्रेम करतो, म्हणजे हा काय आहे, बाहेरील भाग आहे, ह्या व्यवहार झाला, प्रेम नाही. प्रेमामध्ये व्यवहार नसतो. तर ते म्हणतात रक्त आतून असलं पाहिजे. जसं आई आपल्या मुलावर प्रेम करते, तिचा व्यवहार आहे का, आईचा व्यवहार आहे का? नाही, एक्सेप्शन आहे, अपवाद आहे, तसं आपण म्हणू शकणार नाही. काही म्हणतील की सर होऊ शकतं की काही आई आपल्या मुलाला जन्म देते आणि सोडून जाते, त्याच्याबद्दल नाही बोलत, पर ते आपण शुद्ध प्रेमाबद्दल बोलतोय. काय प्रेम करावे रक्तामधले, प्रेम करावे शुद्ध पशुसम. पशुसम हा शब्द वापरला आहे त्यांना. मग पशुसारखं प्रेम कसं, शुद्ध पशु प्रेम कसं करतात पहा. मानवी जीवन कसं आहे, आशा, अपेक्षा, आकांक्षा म्हणजे स्वप्न यानं भरलेलं आहे. म्हणजे थोडक्यात काय आहे की याचा भाग स्वार्थाकडे घेऊन जातो. जिथं स्वार्थ येतं तिथं व्यवहार आला, व्यवहार आला की प्रेम कुठे येतं तिथं. म्हणजे थोडक्यात काय आहे की मानवी जीवनाचा जो असा एक सगळा जो आवाका आहे ना, त्या आवाकामध्ये शुद्धता कमी आहे, मिलावट जास्त आहे, है ना. ती मिलावट जास्त असल्यामुळे शुद्ध प्रेम करता येत नाही, ते व्यवहारिक राहतं, कामापुरतं राहतं असं पण म्हणतो. म्हणून ते म्हणतात. आणि पशु कसं करतात पा, पशूंना आशा आहे का, अपेक्षा आहे का, त्यांना दोन मजली घर बांधायचे का, आठ मजली आणखी एक काहीतरी घ्यायचे का, जमिनी घ्यायच्यात, काय करायचे, कुणाला मुख्यमंत्री काय व्हायचे, काहीच नाही आहे का असं पशुमध्ये तुम्हाला पाहायला मिळतं का? पाहायला मिळतं असं? Yes or no? नाही ना पाहायला मिळत. म्हणजे पशुचं जीवन एक सामान्य जीवन आहे, जिथं प्रेमच आहे, फक्त शुद्ध आहे. त्यांच्याकडे काय देवाणघेवाण अशा गोष्टी तुम्हाला कमी सापडतात, होत नाहीत असं कसं म्हणावं आपण, है ना, कमी सापडतात. त्याच्यामुळे म्हणतात ते शुद्ध पशु सम. आणि अशा प्रेमानं जिथं प्रेम शुद्ध असतं, है ना, जिथं प्रेम शुद्ध असतं त्या प्रेमानं काय होतं, काय होतं, शतजन्माच्या अवसानाने रक्तामधली गाठावी सम. म्हणजे त्या शुद्ध प्रेमानं जन्मोजन्मचे जे वैर आहे, जे गाठी दबलेल्या आहेत ना, त्या गाठी सुद्धा निघून जातात. असं हे शुद्ध प्रेम असलं पाहिजे. प्रेमामध्ये एवढी ताकद असतात असं ते म्हणतात पहा. म्हणजे प्रेम शुद्ध जर असेल तर मनामध्ये तो दुजा भाव राहत नाही, मी आणि तूपणा राहत नाही. पुढे म्हणतात पहा, प्रेम करावे मुके अनामिक. कसं म्हणतात पहा, न सांगता, है ना, प्रेम करावे मुके अनामिक, प्रेम करावे होऊन तृण. ते म्हणतात सांगायची गरज लागत नाही तिथं, है ना, मुके अनामिक. आणि कसं केलं पाहिजे, एका गवतासारखं, तृणासारखं केलं पाहिजे. इथं काय म्हणतात, त्याचा अहंकार नसला पाहिजे प्रेमामध्ये, है ना. होऊन या तृण, मी मोठा आहे, मी कमवत आहे, मी असा आहे, मी तसा आहे, है ना, हे म्हटल्यानं प्रेम होत नाही, है ना. हे काय आहे मग, हे आपण म्हणू शकता की एक मला तुम्ही मान सन्मान द्या अशी गोष्ट तुम्हाला त्याच्यामध्ये पाहायला मिळते. परंतु प्रेमामध्ये असं नसतं. ते कसं असतं, मुके अनामिक, है ना. ते पुढे म्हणतात कसं करायचं, होऊन या तृण, है ना, म्हणजे कसं एकदम कळलंच नाही पाहिजे, है ना, प्रेम करतोय म्हणून एक न कळत जे होतं किंवा ते आपण ज्याच्यावर करतो आणि त्याच्यामध्ये मान अभिमान अशा गोष्टी राहत नाही. जसं की गवत आहे, है ना, त्याला कशाच्याच गोष्टीची गरज नाही, कोण काय म्हणतं काय फरक पडतं, अशी गोष्ट पाहायला मिळतं. आणि शेवटी काय म्हणतात विंदा, प्रेम करावे असे परंतु प्रेम करावे हे कळल्याविना. अशा प्रकारचं प्रेम करायचं ज्या प्रेमामध्ये भीती नाही, घाई नाही, जे शुद्ध आहे, पशुसारखं आहे, ज्याच्या प्रेमानं या जीवनामधल्या जे काही चुका वगैरे झाल्यात किंवा शतजन्माच्या ज्या गाठी झाल्या त्या गेल्या पाहिजेत, निघाल्या पाहिजेत. ज्या प्रेमाची परिभाषा करता येत नाही ते मुके अनामिक आहे आणि प्रेम हे अहंकार विरहित असतं. असं प्रेम करायचं, परंतु हे सुद्धा कळल्याविना. आणि एवढ्या सगळ्या गोष्टी प्रेमा जरी असतात तर हे सुद्धा कळल्या नाही पाहिजेत, प्रेम झालंय केलंय काय असेल ते पुढचं. ठीक आहे, तर असं हे आपले विंदा म्हणतात पहा. तर विंदांच्या ह्या कवितेंच्या ज्या ओळी आहेत ते तुम्हाला कशा प्रकारचा अर्थ सांगतात हे तुम्हाला स्वतः पाहायचं आहे. ठीक आहे, पाचाल ना, कारण हे आपण म्हटलं परंतु तुम्हाला स्वतःला कसं वाटतं हे महत्त्वाचं ठरतं. तर ह्या विंदाच्या ओळी तुम्ही पण एकदा गुणगुणू शकता आणि तुमचा अर्थ हा काढू शकता याच्यामध्ये. ठीक आहे, तर पुन्हा भेटूया आणखी अशा कवितेचा भाग घेऊन. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा. धन्यवाद मित्रांनो.